चला तर आज करूया फ्लावर आणि हिरवे वाटाण्याची भाजी. आणि मस्त ताजं ताजं फ्लावर आणलेलं आहे मार्केटमधून आणि आता ते कापून घेते मी. आता कापून झालेलं आहे आपलं. इकडे मसाला काढते मी. आता टोमॅटो कापून घेतलेले दोन आणि मस्त फ्लावर आता गरम पाण्यामध्ये उकळी उकळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा वास निघून जातो फ्लावरचा मस्त आणि भाजी छान लागते. आता फ्लावर पण आपण उकडून झालेलं आहे, एका चाळणीमध्ये काढलेलं आहे ते. इकडे कांदा का कापून घेते बारीक, दोन कांदे घेतलेले ते बारीक कापून घ्यायचे आपल्याला. आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे मी. आणि इकडे फ्लावर एका ताटात काढून ठेवलेले आहे. कढई ठेवलेली आहे आपण गॅसवर, दोन चमचे तेल टाकलेलं आहे. जिरे आणि राईची फोडणी दिलेली आपण. आणि इकडे आता कांदा टाकलेला आहे, तो छान होऊ द्यायचा आहे आपल्याला मस्त लाल होईपर्यंत. कांदा चांगला झाला, त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट पण टाकून दिलेली आहे मी आणि छान होऊ द्यायचं आहे. थोडासा हिंग टाकलेला आहे. छान परतून घ्यायचं आपल्याला कांदा आलं लसूण, थोडा वेळ होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि आता हिरवे वाटाणे आपण त्याच्यामध्ये टाकलेले, ते छान परतून घ्यायचे आपल्याला. आणि थोड्या वेळ झाकण लावून आपल्याला ते होऊ द्यायचे एक दोन मिनटं. त्याच्यामध्ये आता आपण मसाला टोमॅटोची पेस्ट टाकूया आता त्याच्यामध्ये आणि छान परतून घेऊया मस्त. आणि त्याच्यामध्ये आता बघा मी धने पावडर, हळद, जिरे पावडर, आपला घरचा मसाला आणि लाल तिखट छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि परत चांगलं तेलामध्ये आपल्याला मसाला होऊ द्यायचा आहे आपल्याला. थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आहे त्याच्यावर. आणि बघा आता मसाला आपला असा मस्त. आणि आता त्याच्यामध्ये आपण फ्लावर टाकलेली आहे आणि परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं, छान परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. कोथिंबीर टाकलेली आता वरून आणि पाणी टाकून आता थोड्या वेळ आपल्याला ती भाजी होऊ द्यायची, मस्त उकळी उकळी होऊ द्यायची भाजीला मस्त. आणि बघा आपली भाजी तयार झाली आहे छान मस्त, कलर पण खूप छान आलेला आहे भाजीला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण एका बाउलमध्येच भाजी काढून घ्यायची.
आणि आपली आता मस्त वटाणा फ्लावर भाजी तयार झालेली आहे.